चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. तुमच्यासाठी मोठी खुशखबर, सर्वात मोठा निर्णय झालेला आहे आणि सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. बघा काय नवीन अपडेट आलेले आहे, ती अपडेट तुम्ही बघू शकता. त्यानंतर काही माझ्या माता बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची पण उत्तरे मी देणार आहे. अनेक महिलांना अडीअडचणी असतात, त्या अडीअडचणीविषयी लाडकी बहीण संदर्भात त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्न आपण बघणार आहोत. आणि सर्वात मोठी टॉप अपडेट लाडकी बहीण संदर्भात आज आलेली आहे, ती अपडेट पण आपण याच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. बघा, लाडकी बहीण 5100 रुपये आज खात्यात जमा, पण यांना आता काय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे तुम्हाला नीटपणे समजून घ्यायची आहे. कोणत्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत, कोणत्या महिलांना पैसे वाटप झालेले आहेत, बाकीच्यांना अजून आलेले नसतील तर त्यांनी काय करायचं आहे सर्व नीटपणे समजून सांगतो. माझ्या माता बहिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर लाडकी बहीण असो किंवा इतर योजना असो किंवा तरुणांसाठी, बेरोजगार तरुणांसाठी काही नवीन अपडेट असो, सर्व टोटल गोष्टी, मग ती छोटी अपडेट असो किंवा मोठी अपडेट असो, सर्व टोटल माहिती तुम्हाला फक्त ATB Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवरच पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला, काय महत्त्वपूर्ण अपडेट आहेत सर्व अपडेट सांगतो आणि 5100 रुपयेबद्दल ते पण तुम्हाला सर्व सांगतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत अनेक महिलांना पैसे आलेले आहेत, परंतु काही महिलांना पैसे आलेले नाहीत. तर त्याचं काय कारण आहे ते तुम्हाला सर्व मी मागच्या वेळी सांगितलं होतं, परंतु आता ज्या अपडेट आलेल्या आहेत या अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही 100% खुश होणार आहात. बघा, पहिले आपण काही प्रश्न बघणार आहोत, त्यानंतर मी तुम्हाला अपडेट सांगतो. हे बघा, पहिला जो प्रश्न विचारण्यात आलेला आहे, ज्या महिलांना राशन कार्ड नाही त्या महिलांना पण पैसे भेटतील का लाडक्या बहिणींचे? बघा, यांचा प्रश्न असा आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे जरी राशन कार्ड महिलांजवळ नसेल तर मग पैसे भेटतील का? हो भेटतील, परंतु तुम्हाला तिथे जे तुमचं उत्पन्नाचा दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला तिथे लागणार आहे राशन कार्ड ऐवजी. कारण बघा, राशन कार्डवरती पण तुमचं उत्पन्न तिथे दाखवलेलं असतं आणि जरी राशन कार्डच नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला तिथे ॲड केलेला असेल तर तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणारच आहेत. आलं लक्षात? पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. मला अजून 1 रुपया पण आला नाही. अनेक महिलांना 1 रुपया पण आलेला नाही, त्यांना कधी पैसे भेटणार आहेत याबद्दल पण घोषणा झालेली आहे. तर या महिलांना कधी पैसे भेटणार आहेत त्याबद्दल पण पुढे सांगतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. पुढील प्रश्न आहे, सर मला सप्टेंबर आणि ऑक्टोबर नोव्हेंबर हप्ता आलेला नाही, कधी मिळणार? बघा, अनेक महिलांना पहिले सुरुवातीचे 3000 रुपये भेटले, त्यानंतर पैसेच आले नाहीत. तर काय प्रॉब्लेम होता? तर प्रॉब्लेम असा होता, ज्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आलेले नाहीत तर त्यांना प्रॉब्लेम असा होता की त्या महिलांचं पहिले आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक होतं, तेव्हा ते 3000 त्यांना पडून गेले. परंतु त्यानंतर ते अनेक महिलांचं इनॲक्टिव्ह झालेलं आहे. मी अनेक महिलांचं इथे बघितलेलं आहे की अनेक महिलांचं ते इनॲक्टिव्ह झालं होतं, त्यामुळे जो सप्टेंबर किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरचे हप्ते आहेत ते महिलांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. हे संपूर्ण हप्ते तुमच्या खात्यात जमा होऊन जाणार आहेत. तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, जे पण तुमचं आधार कार्ड आहे ते आधार कार्ड बँकेत जाऊन ते बँकेला लिंक करा. आधार सीडिंग जे आहे ते ॲक्टिव्ह करा, DBT enable होऊन जाईल. मग ते तुमचे पैसे जे उरलेले असतील ते पैसे येणार आहेत. आलं लक्षात? चला आता जी महत्त्वपूर्ण माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत, समजून घेणार आहोत, ती माहिती आता नीटपणे तुम्ही समजून घ्या. हे बघा, शिंदे सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहे. बरोबर. आता राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना याचा लाभ मिळतोय. 2.5 लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ दिला जातोय. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या महिलांना मिळतोय. त्यानंतर पुढे बघा महत्त्वाची माहिती, ज्या महिलांचा जन्म दुसऱ्या राज्यात झाला आहे मात्र ज्यांनी महाराष्ट्रातील पुरुषांसोबत लग्न केले आहे अशा महिलांना देखील याचा लाभ दिला जात आहे. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा 5 महिन्याचे जे काही पैसे आहेत ते देण्यात आले आहेत. आणि 5 महिन्याचे जे पैसे आहेत 1500 1500 पकडून 7500 रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. पुढे बघा आता दमदार माहिती, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे एकूण 7,500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात नुकतेच वर्ग करण्यात आले आहेत. दुसरीकडे आता याच योजनेसंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठे विधान केले आहे आणि शिंदे साहेबांनी काय मोठे विधान केलेले आहे ते इथे तुम्ही बघून घ्या. हे बघा, त्यांनी काय मोठे विधान केले आहे. खरे तर लाडकी बहिणी योजनेची चर्चा निवडणुकीच्या काळात मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. एक घरात दोन बहिणी असल्या तरी सुद्धा त्यांना याचा लाभ मिळेल असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. बघा, इथे शिंदे साहेबांनी काय म्हटलं की एका घरात जरी दोन बहिणी पण असतील तरीही आम्ही त्यांना लाभ देतो आहे आणि हा सर्वात मोठा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता पुढे बघा, सर्वात मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडी सरकार आल्यास राज्यात गृहलक्ष्मी योजना राबवली जाणार आणि या अंतर्गत राज्यातील पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 3000 रुपये मिळणार असे महाविकास आघाडीने आपल्या वचननाम्यात म्हटले आहे. आता महाविकास आघाडी पण मागे थांबत नाही आहे. महाविकास आघाडी देखील सांगत आहे की आम्ही महिन्याला महिलांना 3000 रुपये देऊ आणि जे गृहलक्ष्मी योजना किंवा महालक्ष्मी योजना आहे त्यानुसार तुम्हाला महिन्याला 3000 रुपये देऊ असं सांगितलं जात आहे. आणि दुसरीकडे शिंदे सरकारने एक जबरदस्त निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे शिंदे सरकार म्हणत आहे, महायुती सरकार म्हणत आहे की आम्ही जे 1500 रुपये महिलांना देत आहोत ते आता हे भेटणार नाही तुम्हाला 1500 रुपये, आता तुम्हाला 2100 रुपये आम्ही देऊ. किती? 2100 रुपये आम्ही दर महिन्याला देऊ आणि रक्कम 600 रुपयाने महायुती सरकारने देखील वाढवलेली आहे आणि सरकार आल्यावर आम्ही देखील 2100 रुपये देऊ असं शिंदे सरकार म्हणत आहे. आता तुम्हाला इथे मी हे क्लिअर करून सांगतो की ही भानगड काय आहे आणि महत्त्वाची अपडेट काय आहे, तुमच्यासाठी गुड न्यूज काय आहे. माझ्या माता बहिणींनो, तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. बघा आता महत्त्वाची माहिती काय आहे ते 5100 रुपयेबद्दल. आता बघा इथे महालक्ष्मी योजनेमार्फत महाविकास आघाडी तुम्हाला 3000 रुपये द्यायचं सांगत आहे आणि दुसरीकडे महायुती सरकार सांगत आहे की आम्ही 2100 रुपये देऊ. टोटल किती झाले? 5100 म्हणजे 5100 रुपये बरोबर झाले. बघा आता सरकार कोणते काय तुम्हाला एकतर 3000 देतील नाहीतर 2100 रुपये देतील, म्हणजे महिलांचा इथे फायदाच होणार आहे आणि इथे सांगितलं जात आहे. परंतु हे बघणे पण फार गरजेचे आहे बरं की सरकार कोणते येते आणि ते सरकारने जी घोषणा केलेली आहे ती पूर्ण होते की नाही ते पण बघणे फार गरजेचे आहे. नाहीतर उगाच निवडणूकच्या पहिले घोषणा करायच्या आणि त्या पूर्ण करायच्या नाही, हे पण व्हायला नको पाहिजे. आता तुम्ही संपूर्ण जे आहेत समजदार आहात आणि तुम्हाला माहीत आहे की कोणते सरकार येईल आणि तुमच्या हातात आहे की कोणते सरकार आणायचं, ते ठीक आहे, तुमच्यावरती आहे ते. परंतु जी पण सरकार येवो त्यांनी महिलांसाठी इथे काही ना काही योजना राबवला पाहिजे, काही ना काही महिलांना दिलं पाहिजे. तसेच बेरोजगार तरुणांना देखील काही ना काही दिलं पाहिजे, बेरोजगार तरुणांच्या हाती काम दिलं पाहिजे. म्हणजे सरकारने काही ना काही यावरती तोडगा काढायला पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे विकास झाला पाहिजे, एवढंच सर्वांचं मत आहे. आता बघू आणि काय होतं काय नाही. आणि माझं जे मी तुम्हाला व्हिडिओ देत आहे, अपडेट देत आहे, माझं कोणत्याही पक्षाशी काहीच संबंध नाही. मी फक्त एक जी अपडेट माझ्याकडे येत आहे, जी माहिती माझ्याकडे येत आहे, ती माहिती माझ्या सर्व माता बहिणींपर्यंत मी इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, माझ्या तरुण मित्रांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या कोणत्याही पक्षाशी काही संबंध नाही, एवढं तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, चला सर्वांनी आपला या व्हिडिओला लाईक करायचं, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.